S U P S G R ची कर्मचाऱ्यांकडून होळी, तीव्र शब्दात सरकारचा केला निषेध.
महाराष्ट्र सरकारने आज राज्यातील कर्मचाऱ्यांना आणि केंद्राची UPS म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याबाबतचा gr निर्गमित केला आहे. या जी आरचा सर्वप्रथम आम्ही राज्यातील सर्व कर्मचारी तीव्र शब्दात निषेध करतो, जाहीर निषेध. हा शासन निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याची ही सरकारची एक नेहमीची प्रथा झालेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचा सरकारचा हा डाव आहे आणि कर्मचाऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम या सरकारनं केलं आहे. या शासन निर्णयामध्ये वेतन आयोगाचा कुठेही उल्लेख नाही. जुन्या वेतन जुन्या निवृत्ती वेतनानुसार कर्मचाऱ्यांना वेतन आयोगानुसार पेन्शन ही वाढीव मिळते, त्याचा कुठेही यामध्ये उल्लेख नाही. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना ऐंशी वर्षानंतर जी वेतन वाढ मिळते त्याचाही कुठेही उल्लेख नाही. त्याचबरोबर किमान पेन्शन यामध्ये सात हजार पाचशे एवढीच मिळणार आहे आणि दहा वर्ष सेवेनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळावे याचाही कुठेही यामध्ये उल्लेख नाही. तेव्हा याचा आम्ही राज्यातील सर्व कर्मचारी पुन्हा एकदा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि राज्यातील ज्या घातकी संघटना आहे, ज्या अविश्वासू संघटना आहे, ते सरकारच्या या शासन निर्णयाचा कुठेतरी उदो उदो करण्यासाठी आता पुढे येणार आहे. त्यांना आम्ही तीव्र शब्दात सांगू इच्छितो की जर तुम्हाला हा शासन निर्णय एवढा प्रिय असेल तर सर्वात आधी आपण स्वतः लागू करा, आधी केले मग सांगितले या उक्तीनुसार स्वतः लागू करा आणि नंतरच तुमचं ज्ञान पाजण्यासाठी आम्हाला या, नाहीतर अन्यथा एवढ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. आणि सरकारला आमचा अंतिम इशारा असणार आहे की राज्यातील अठरा लाख कर्मचारी आणि त्याचबरोबर प्रत्येक कुटुंबातील पाच असे नव्वद लाख कर्मचारी जर यांचं मतदान आपल्याला हवे असेल तर जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करावी, अन्यथा आम्ही वोट फॉर ops राबवून तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. एकच मिशन, एकच मिशन, आपल्या या शासन निर्णयाचा आम्ही आज होळी करून निषेध व्यक्त करतो.
juni pension.
जवळ या सर, जवळ या. थोडं स्टॉप करा, स्टॉप करा.
घ्या तो व्हिडिओ.
तुम्ही याला पेटवताना एक माची सामान माची ठेवा.
मध्ये उभे राहा, तुमचा फोटो यायला पाहिजे.
उभे राहा, उभे राहा.
येतो येतो. काय नाही, तो पेटलं पेटलं, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
पेट होईपर्यंत उभे राहा. ठेवा खाली, खाली ठेवा, खाली ठेवा.
निषेध.
निषेध. एकच मिशन, एकच mission, vote for vote for एकच मिशन.
O P S, O P S, juni pension.
शासनाच्या या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्हाला फक्त जुनी पेन्शनच हवी आहे, आम्हाला UPS आणि आपली जी आरपीएस आहे ती पाहिजे नाही. एकच मिशन.
जुनी.